केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी अडकलेल्या पर्यटकांना बसवले रेल्वे गाडीमध्ये. जम्मू काश्मीरमधून विशेष रेल्वे दिल्लीकडे रवाना. जम्मू काश्मीर इथं अडकून पडलेल्या पर्यटकांना स्वतः रेल्वेत बसवून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे दिल्लीकडे रवाना झाले. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांना लक्ष्य करत दहशतवाद्यांनी गोळीबार केला होता. या घटनेनंतर अनेक पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये अडकून पडले होते. त्यांना घराकडे परत यायचं होतं. त्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या वतीनं विशेष रेल्वे सोडण्यात आली. अडकलेल्या पर्यटकांना रेल्वे स्थानकावर आणून रेल्वे गाडीत बसवून देण्याचं काम केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केलंय. हे सर्व पर्यटक दिल्लीला येणार आहेत. त्यानंतर त्यांना त्यांच्या गावाकडे जाणाऱ्या रेल्वे मार्गाने पाठवण्यात येणार आहे. यासाठी केंद्र सरकारच्या वतीनं रेल्वेमध्ये विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे आता हे पर्यटक आपल्या गावी सुखरूप पोहोचणार आहेत.
नमस्कार, मी योगेश आनंद इरळकर, राहणार आंबोडा या ग्रामीण भागातला नांदुरा तालुक्यातला एक नागरिक आहे. तसेच काश्मीरमध्ये झालेल्या पहलगाम या घटनेमध्ये आम्हाला जी घटना झाली दुर्दैवी, त्याच्यामध्ये आम्हाला आपले कॅबिनेट मंत्री प्रतापराव जाधव यांनी घडोघडी आमची माहिती विचारून तसेच आम्हाला एक विश्वास दिला की आम्ही तुम्हाला सुखरूप आम्ही घरापर्यंत पोहोचू आणि त्यांनी आम्हाला सुखरूप आम्हाला इथं भेट दिली. आता आमची त्यांच्या सध्या कॅबिनेटमध्ये आमची मीटिंग चालू आहे आणि ते आम्हाला पोहोचवण्यासाठी तसेच रेल्वेमध्ये सुविधा निर्माण करून देत आहे. त्यांच्यामुळे त्यांचे खूप खूप आभार त्या ठिकाणी.
मी ना बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरातली, ग्रामीण शहरातली आहे आणि आम्ही एक टूरमध्ये आलेलो होतो. तिथं खूप आम्हाला अडचणी आल्या. सुरुवातपासून, जेव्हा घरापासून निघालो तेव्हापासून अडचणी अडचणी. आम्ही काश्मीर पाहायला आलो, पण आम्हाला काश्मीर नाही दिसलं, नुसतं त्रास झाला. फक्त आमची एवढी एवढी इच्छा आहे की आम्हाला सुरक्षित आमच्या घरी पोहोचवा, बस, बाकी काही नाही.